काय करते ए बाया,
या
काय
काय चाललंय?
भंगारवाले,
अहो, पाणी भरायचे समय तिथे मोटर चालू आहे ना.
बाटली पटला लोखंड भंगारवाले
हे काय आलंय बांगड्या भरत म्हणतो, काय का नो?
म्हातारा बांगडे
आहे का काही?
बांगडे भरायचे होते पण पाणी भरायले मी.
वो बांगड्यावाला नाही,
मग
मग
भंगारवाला, भंगार भंगार
अहो बांगरवाले ते
ए भंगार काय येतो आमच्याकडे मग
आहे का काही घरी?
आणि आपल्याकडं
बाटल्या चालतील, पत्रे चालतील, लोखंड चालन.
बातरी
बाटली बाटली
हा रिकामी का वरेल?
रिकामी बरे बरे
त्याला घरी घ्या. ए, चाल इकडे.
मी मी
आहे का काही? हो बाई, हो
हा या
येऊ का?
बाई, हो येऊ का तुमच्या बायला
या या. हा
हा हा आहे ना
घरी? बरं काय काय तुम्हाला
आमच्याकडे एक अं, मोठं कपाट आहे.
मोठं मोठं तरी केवढं?
हा एवढं.
अहो लग्नाचं कपाट आहे.
हा काय आहे
त्याच्यामध्ये गाडी गाडी
हा
हे काय?
गाडी
गाडी हे बघ, हे द्यायचंय भाऊ.
हा लात नका मारू, लग्नाचं आहे ते आमच्या.
ए ए लांब राव, गाडवासारखं काय लाता मारतो?
तुमच्या लग्नात आले का?
हा
तुम्हालाच मात्र झालं ते.
हा मग वयात आम्ही वयात होतो तेव्हा ते वयात होत. हा आधीच्या थप्या होत्या नोकऱ्या सगळ्या.
तुम्हाला गण चढला, त्याला गण चढला.
मग जात चालायचं.
काय म्हणतो पाहतो तुम्हाला गंज साडला म्हणे.
काय म्हणला? ऐ मी आठ दिवसाला आंघोळ करतो म्हणतो गंतारला
नाही नाही, या याला ही पा गाडी आणली.
भंगार मध्ये काही घेतो वाटतं ते. आपल्याकडे होते ना का?
मग मग काय घेतो काय घेतो?
आपल्याकडे होते ना अशा लहान पोराच्या
त्या कपाटात असतील.
याच्यात.
बरं मी काय हो, तुम्हाला द्यायचं का कपाट द्यायचं का
हा काय?
हा
हा
सांगा बरं.
कपाट ना आता बरेच जण पाहून गेले त्याला.
बो आम्ही आहे ना पंधरा हजाराला गेली.
हा
तुम्ही नाही गेल, तुमच्या सासऱ्याने गेलं असेल.
हा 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 पण पंधरा हजार
पंधरा हजाराचा आहे ना मग तो.
अहो लय ते काय त्या टायमाला तीन चार हजार कपाट भेटत.
हा तीन चार हजार.
तुम्हाला
म्हणजे आमचं लग्न काय ब्रिटिशच्या काळात झालं काय?
मी काय तो तुम्हाला द्यायचं सांगा. मला ना वेळ कमी, कारण मला ना भरपूर गिऱ्हाईक राहतं. आता एकच काय घ्या, त्याला मोर्चा लावून गेला, कलर उडून गेला.
नको खपल्या काढू, घ्यायचं तर घ्यायचं.
बोला बोला फटाफटा बोला फटाफटा.
घेतो का पंधरा हजाराला?
अरे काय घ्या त्याचं पापा. मी काय तो साडेसातला नऊ भेटत, तुम्हाला पंधरा काय द्यायचे?
हा मग ते डबल आहे ना, दोन दार आहे त्याला.
हा
लय मोठं आहे ते.
ओ मस्त मोठं आहे, पण तुम्ही ना बाई तुमचंच कपाट आहे ना.
हम्म.
हा
हिने भलं मोठं बॉक पाडलं त्याला.
हा
हे पाणी एवढं किती मोठं बॉक आहे, माणूस घुसून एवढं बॉक आहे.
अय पागल आहे का काय म्हणते? मग खिडकी राहते म्हण.
खिडकी का?
काही म्हण
बरं मी काय घ्या घ्या सांगा ठीक.
पैसे दे पैसे.
पैसे द्या ना, मला कुठं पकड नाही.
हे बा ते जरी पंधराच आहे त्याचे काही पंधरा नाही येणार आता.
मग मग किती?
एवढं लावून नका धरू. दहा बारा हजार म्हणा.
ए बारा आणि दहा बावीस हजार दे.
हा
तूच म्हणती दहा बारा.
अरे काय मूर्ख बा. हो मी काय तो ज्या टायमाला तुम्ही जेवण होते ना, आता बाई तू जेवण होती ना
हा. हम्म.
हा
त्या टायमाला तुला किती निस मिसकॉल येत होते?
काय ते काय ते
काय येत होते?
मिसकॉल मिसकॉल. आता कोणी फोन करतं का तुला?
ए
कारण जवानी ती जवानी, म्हातारपण ते म्हातारपण.
अयो काही चावळू राहिल बरं का आपलं.
भाऊ, पगारापेक्षा बोल, पगारापेक्षा वाढवा बोलू नको.
हम्म
तुला पगार काय तेवढा मिळणार नाही. मतलबापुरतं बोलते का? घ्यायचं का तुला?
केवढ्याला? हं?
तू भंगार गोळा करतो का बायाचे लफडे उघडे पाडितो?
नाही नाही आलं ते वागायला म्हणून बोललो बाई.
अरे काच बघायला आलंय रिकामे उद्योग करायचे.
दे ना म्हातार उचकून मला.
काय बरं उसको ते
मग हे असं म्हणलं ते ना तुला कोण
मग तुला अशा चुगल्याला आहे तो.
त्याचे काय तुम्ही हो ते जुनी शेवट.
बरं तुला घ्यायचंय का?
हे बाय तुम्हाला द्यायचं नाही तर नका द्या, नाही तर नका येऊ.
हं? हं?
मी शेवट तिथे पंधराशे रुपये देईन.
तुम्ही ना मला पहिले ते सांगा, तुम्ही म्हणलेच कस का मला मिस कॉलचं? हा तुम्ही जाशाल निघून, पण ते म्हातारा रातभर माझं डोकं खाईन.
कोणतं?
तुला कोणाचे मिस कॉल येत होते, तुला कोणाचे फोन येत होते सांग. झोपणार नाही ते रात्रीला ध्यान येत ते म्हाताराला.
अगं बाई मी तुला चांगला ओळख येतो.
काय
हा मी तुला चांगला ओळख, तुम्हाला ओळख येते.
ए बघाय
पण आता कसं माहिती का, मी हा वांगारचा धंदा केल्यापासून आहे ना, आता मी गावात फिरणं कमी केलं. मी आता दुसऱ्या गावात होतो. आपण एका शाळेमध्ये होतो पहिलं.
मी नाही ओळखीत बर का, मी नाही ओळखीत.
मग असेल भाऊ काही ते काही.
काय म्हणतो ती?
अगं अपुरी परीक्षा
हा
ए तुम्ही एका शाळेत होते?
तुला तुला लक्ष झालं का?
ए ए ए
तू पेपरला बसली. हा पेपरला तुला तो लगेच मावळ पेनवर वाढला का नाही तुला पेपर लिवायला?
हा हा मी नाही घेतला कोणाचं पेन बिन. हा
ते
ए तू नक्की मला वाटतंय भंगारच्या निमित्तानं बायांना भेटत असेल.
काही म्हणून राहील तू. हा तसं काही नाही.
ए आता एक वय राहिले का तिथे बी भेटायचं?
अरे पण आता काहीला,
बे भेटायचं नाही तुम्हाला, बळच खेटायचं, खेटणार सुद्धा नाही मी आता.
काय बाबा
अरे माझा ऐक, काहीला नुसतं थोबाड पाहायची गरज आहे.
काय
म्हणजे?
हा जुने प्रेमी राहत्या ना, होत काहीच नाही जीवाला.
हा हा
खाणं नाही, पिणं नाही, देणं नाही, घेणं नाही, फक्त तोंड पाहिलं का वासात गमन.
आता आता ये ना बघा, ये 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 सण मला पहिले ठोकावं लागेल.
हा काय काय
हात कुठे चालले तोय?
एक पहिले ठोकावं लागेल मला, ठोकावं लाग.
ते माझ्याकडे हात करून म्हणून राहिला, त्याला सांगा बरं का तुम्ही काय.
भाऊ शिस्तीत बोल बर का.
बरं मी काय म्हणतो, याच मला मोटरसायकल, मला असं मोटरसायकल नेता येणार आहे का?
मागे सर, मागे सर, मागे सर, तू मागे सर. हा
याच मोटरसायकल नेते का यावर झाली ये.
काय तू त्याचं पाणी करून ने, नाही तर गटरीत फेकून दे.
हा
एकदा व्यवहार झाला ना.
ठोकून ठोकून जा बारीक करीन ना तेव्हा ते मावाला गाडी बसल.
हा मग ते कपाट ठोकशील का तू? हात कोणीकडे करतो?
मग कपाटीचा मग तो असं ठोकून ठोकून बारीक करीन त्याला, तेव्हा ते गाडी बसून मी आता गुण
ए तू ठोकून बारीक कर. ए नाही तर
पा
हा ते पैसे दे बाबा, मग ठोकीत पैसे.
हा मग ते वाकलं तर ते म्हातारं झालंय.
तेव्हा वाकलं बा लगेच. मात्र झाले मग, मात्र एवढीच किंमत मागा ना तिची.
तू एक काम कर.
बाई वर करू का?
ए
हा काय म्हणून राहिला तू असा?
हो बाई वर करू का?
बाई ओ बाई ओ बाई, पार तुम्ही कपाटाचा सुथाडा करून टाकेल
अहो, तुम्ही लय उचकू राहिले त्याला. हा
अरे तो घड्याळच चालू केलं पाहिजे लगेच.
हो. हं?
सुतार झालं म्हणून तर मग द्यायचंय ना ते.
मग
येकडे तुम्हाला येईल वाटतं ना?
हा
लग्नाचं आहे लग्नाचं.
हा मग ते पडलंय पण त्याच्यामुळं कपाटाची वाट लागली.
अहो, चांगलं होतं मधून कलर देऊन पाहा ना होत असेल तर.
नको, दुसरं घेऊ आपण,
हा
दुसरं घ्यायचं.
दुसरं घ्यायचं.
हा उचला बरं मग याला जा घेऊन.
बरं मी काय म्हणतो, बोला घ्या बोला.
हा
तुमच्या गावात कोणी चार दोन शहाणे माझं व्यवहार करणार का तुम्ही काय
आहे ना बोला.
मग आम्ही येडे दिसतो का तुला?
हो बोला बरं ते याला.
ऐ बघार
बरं काय चालू आहे?
ये कपाटाचा व्यवहार करायचा आहे.
हा
ते म्हणतो पंधराशे रुपये देईल, सतरा हजाराचं कपाट.
हा हा नाही नाही, हा भांगारवाला विचित्र आहे जरा.
हा असं का?
हा नाही नाही, ते
रायवालचं नाही ना?
कसं काय हो?
अहो ते बायाकडेच हात करून बोलतो.
आता काल परवा ते आहे ना बायला लुबाडलं यांनी.
हम्म
हा
खरं?
हा या असं कपाट हजार पंधराशेलाच नेलं.
वहिनी काय ग यात्रा गोळा केली आज?
हा
हा
काय यात्रा गोळा केली आज?
अहो नाही भाऊजी एक कपाट द्यायचंय.
बर का.
हो काय नाही, मी करू राहिले वहिनीला.
हा
हा
करू
काय काय काय?
यावर यावर.
राहिले
यावर यावर.
हा
व्यवहार करू राहिले.
नाही लयच माणूस पांचट आहे. हा
अहो चांगलं भक्कम आहे अजूनही, नवं आहे मधून.
हा आतून नऊ आहे.
काय काय करायचंय?
हा मधून नवं आहे कपाट.
द्यायचं भांगार मग.
अहो ते गंजून गेले गंजून आतून.
काय करायचं याच?
नाही नाही
द्यायचं भंगारवाल्याला.
मग इकडे बोला ना, मग त्यांच्या संगच काय बोल राहिले?
हा
आम्हाला बोलवलं म्हणे तिथं इकडे या आणि हे काय काय करायचं? केवढ्याला द्यायचं बोला ना.
हो मी काय तो पाहुणे तुम्हाला हात जोडून विनंती, एवढं
हा
मागे सरक मागे सरक.
जमू द्या मामाला जु जुगाड.
ए
तुमचं जमून देतो,
बरं हो.
काय
पण आम्हाला विषय तर सांगा.
तो हात कुणीकडे करतो माहिती का?
मी काय तो एवढं जुगाड आमचं जमून द्या.
हा
कोणाचं?
किती पैसे घ्या तुम्हाला.
याच जुगाड जमवायचंय ना.
हा हा लगेच लगेच आम्ही यावर करून देतो, तुम्ही फक्त सांगा. हा
काय जमत
कळालं
बरोबर बरोबर.
का?
का तुम्हाला ती भाषा?
हा
हा
ते
कळली हो.
ते म्हैशीसारखी.
कमिशन एजंट आहे त्याचं.
बरं केवढ्याला द्यायची आपल्याला?
हा बारा हजाराला.
बारा
हा
ये
हा
अहो ते पंधराच आहे ना मग काका.
नाही हो आता नाही.
पंधराला घेतलं पंचेचाळीस वर्षापूर्वी,
हा हा
हा
त्याच्यानंतर पंधरा पोरं काढले
हा
हा
तरी ते पंधराच हजार म्हणून राहिले. तुम्ही बारा म्हणून राहिले का?
नाही बारा.
म्हणजे तीन वाजा केले.
हा
ही काय भानगडी?
अहो नाही नाही
अहो आम्ही कधी त्या आरशात सुद्धा नाही पाहिलं का हो?
हो पाहुणे एवढ्यात मला करायला परवडत नाही
हा
नाही नाही.
काय मग असं भूक ना की एवढ्यात
यावर.
हो तीन हजारात देऊन टाका, जाऊ दे.
काय
तीन हजार?
तीन हजार. हा
अहो तीन हजार काचा पण नाही देणार आम्ही.
बाई ओ बाई ओ बाई
बरं आता एक काम करा.
हा
ओ बाई ओ बाई बाई यांचं सुटलंय ना, तुम्ही माझं पकडा,
ओ ऐका,
हा
काय
काय
माझं सोडा यांचं पकडा,
हा तीन
काय पकडत
शब्द
शब्द शब्द
हा
शब्द पकडा पकडा.
शब्द पकडा.
तीन हजार तीन हजारात करून टाका यावर, मग बरोबर होईल.
असं असं करा, लईच कमी होते, आपण तीन हजार आणि अकरा रुपये देऊन टाकू.
हा
त्यांना सांगा तीन हजार अकरा द्या.
बाई बाई तू मोकळ्या मनात दे आता, आता काय अनुमान नको,
हा तीन हजार अकरा द्या.
काय काय
मोकळ्या मनात देऊन टाका आता.
हा करू द्या करू द्या त्याला सौदा करू द्या आता त्यांना.
मोकळे मग काय कर.
करतो मन गाचा कुठे घेते अजून बाई.
मला बारा हजारच लागत होते, मला दुसरं घ्यायला परवडेल ना मग.
नाही नाही.
मग
मी काय तो
हा
मग कसं आहे, ही वस्तू इकली म्हणजे दुसरी आली पाहिजे.
अहो वस्तू तुमची जुनी झाली आता, ती का नवी आहे का?
अहो तुम्ही काय आता कोणत्या जगात वावरात आहे?
आता तो भांगारवाला आहे, भांगारमध्येच घेणार आहे ना.
परत आता समजा हे गचकले तर मग परत दुसरीच वस्तू आणणार का अशीच?
हा.
अहो ती म्हातारीची आठवण आहे.
आठवण येते.
हं. आता गण चढलं आणि काय आठवण करते तिला.
बाई जशी तुला मातेची आठवण पाहुणे हो पाहुणे, जशी याला मातेची आठवण ना बाईने एकदा जर केलं ना
यायला बारा हजार कळत आहे ना पण.
काय काय
तर तुला कामची आठवण होईल.
काय काय काय
करच
यावर यावर हा काय
त्या
हा.
असतं का मला बोली जाईन, या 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 ना आमचं करा.
व्यवहार करायला आहे.
नाही बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अरे हे हे पानचट दिसतं बरं का
पण माग मी असं ऐकलं होतं, हा जो भंगारवाला आहे ना पहिले लई श्रीमंत होता.
काय? हा मग
या बायाच्या नादी लागून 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 फार वाटोळ करून आता भंगार विकू राहिला. मग याच्यात तुमचा तर नंबर नाही ना, तो तुमच्या मागं लागू राहिला.
हा नाही हो, मी नाही ओळखीत.
तो काय म्हणतो शाळेत होतो आणि माझा पेन हिसकावला आणि धरला हातात आणि त्या त्याने त्या पुढच्या टोकाने लिहिलं.
अय
त्याला काय वाटलं काका ओळखीमुळे बाय कमी करी
अ काय बोला ते तुम्ही मग त्या बाईला असं, तुम्ही माझा पेन हिसकावला टोकाने लिहिलं,
हा नुसता भंगारवाला नाहीये, याचं बोलणं सुद्धा भंगार आहे आणि हे सगळं भंगारच आहे. हे गावातून कुत्र्या मारीत हिंडत.
नुसतं काढायच्याच बाता करतो आणि धरायच्याच बाता करतोय तो तो.
हा ना, बस बस बस.
हो पाहुणे आता मी काय म्हणतो, मला लागली भूक, मी नाश्ता करून येतो.
बर
हम्म
मग नाही मग मग मागून करतो मागून करतो मागून
मग सौदा करायचा का?
म्हणजे
करतो.
म्हणजे
अच्छा मागून नंतर करतो, नाश्ता केल्यावर मागून सौदा
हा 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 हा.
नंतर. हा हा बरं तू जाय बरं
पाठी मागून.
हं?
जाय.
जाऊ द्या, नाही
बरं मी काय
हो करून घ्या ना मग व्यवहारात.
द्यायचं म्हणता तर. हो तुमचे तुम्ही बघा भाऊ, आपलं बी जमणार नाही.
बरं मी काय म्हणतो, हो जाऊ जाऊ तुम्ही आले ते हो बाई.
हा
मी काय मी काय म्हणतो आता या बाई बाईचं कपाट मी घेणार आहे, बाई तुम्ही मला जुळून द्या आणि काय आहे ते तुम्हाला घेऊन टाका.
हा
जुळून द्या म्हणता ना, द्या ना जुळून, मग काय
काल चार मग
हा
हरकत आहे तुम्हाला जुळून द्यायला?
काय जोडून द्या मग?
ओ म्हणजे काय ते काय
यावर यावर यावर
अहो म्हणजे सौदा जुळून द्या.
हा
मासाला परवडेल का?
तुम्ही नका मी म्हणा तुम्हाला याचं कमी द्यायचं नाही असं ते.
हा
आपल्याला बाराच्या कमी द्यायचं नाही.
बाई मी म्हणतो बाई हे जाऊ दे आता सगळं गेलं चुलीमध्ये, साथ देता का करून?
हा काय
सहा मध्ये करून देता का
का काय करू?
काय करून द्या?
यावर?
व्यवहार व्यवहार.
काय ये ना बंडावले बा.
अहो घ्या ना तुम्ही सहा. हे काय बोलत आहे काही कळा ना मला तर.
हा
हं?
सहा हजार मध्ये देता का घेता का? आणि मग द्या पैसे काढा.
हा चला आतमध्ये लगेच देतो तुमच्या हातात.
म्हणजे
रिसार रिसार
आता त्याचं घर कुठे माहिती का?
हा
इथून चौदाशे आपलं चौदा किलोमीटर आहे.
मी काय तो मी काय सांगा ठूत नाही, घरी जाऊन बाईचा हात
मग अरे तुला खात कोण वाण मार्या निमा जळून गेलाय.
घरी गेला का बाईच्या हातात येतो. आणि मग तुम्ही काय ते
नाही नाही मी येतो चाल. हा
हम्म.
कपाट कोणचं आहे तुम्हाला नाही कपाट
माझं आहे
अहो आमच्या दोघांच लग्न झालं तेव्हा ते आलं ना.
बरं कपाट तुझ्या बापा
पण माझं नाव नावानं दिला ना तू.
तिच्या नाव आहे, तिचं नाव आहे का तिथे नाव तिचं आहे ना, तू फुकटे आहे.
ते काय नाव आहे ना तिथं? हा
मग द्या ना पैसे माझ्या हातात द्या.
अरे इकडे नाही पेमेंट.
मग
चला तुम्हाला एटीएम मध्ये काढून देतो
हा
हो एटीएम मधून आणते ना मग पैसे.
मी, एटीएम मध्ये काढून देतो.
हे काढायवरच जोर आहे.
त्याला म्हणा घेऊन ये पैसे.
हा
मग पैसे काढावंच लागत आहे.
हा काय भंगारवाला धरून आणला आहे काय नाही.
खपा खपा काढतो मी रोज, खपा खपा काढतो.
हा हा काय भंगारवाला, दुसरे भंगारवाले नव्हते का गावामध्ये?
ओ ओ माऊली आपलं तोंड नाही तोंड ना,
हो चला हो काय झालं झालं
हा
झालं
खपा खपा काढतो
हा
आता सहा हजार
मग.
गप्पा गप्पा काढितो
दिलं
सहा हजार. हो द्या रो हो द्या.
जर तिकडे जर गेलो ना खपा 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 खपा
हो
एटीएम मधून.
काढून फेकलो. हा
हो
हा ना.
एटीएम आता मा हातात नाही ना काही,
रोख द्या मोजून चला. नाही
नाही हातात नाही, नाही त्यांच्या खिशात नाही.
हातात घे ना मग.
काय तुमच्याकडे काय आता
हातात फक्त पिशी आता, कारण की एवढं मोठं एव
अहो मी जाते पैसे घेऊन येते.
ते आणले असेल शे पाचशे रुपये, त्याच्यात हे भंगार घेतलं. आता याच्या
हम्म सौदा झाला चाल तुम्हाला काढून देतो लगेच तिकडे.
जाऊ का?
जाय बाबा मग आता काय.
मग ते पैशाचं काम आहे, जाईन पळून देऊ.
हा हा
ते काय होतं आता कपाट मी काही नाही बायला ना मध्ये घाल ना दार लावून घेईन
हा
म्हणजे
अहो त्याचं दार लावलं होतं ते कोड पाहिलं कोड.
हा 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 हा
एटीएमचं एटीएमचं नाव.
हा हा हा
एटीएम मध्ये का?
हा.
हा
आणि मग जाऊ म्हणजे मी दाबीन ना
हा.
काय?
तेव्हा फसा फसा बाहेर येईल.
काय
नोटा.
नोटा.
नोटा नोटा.
हो, मला नाही जायचं बाई, मला इथंच बी वाटू राहिलं ते काय बोलू राहिले?
असं करा,
कसं ते
हा?
तुम्ही इथं मळ्यात राहा, मी येतो बरोबर जाऊन, आणि
हं.
हा काका तुम्ही
येताना आम्ही बरोबर येऊ तिकडून. हा पुढं जोडीदार
तुमचं काय काम आहे?
येऊ द्या ना आता, चांगले माणसं आहे गावातले आपल्या.
जोडीदार राहू द्या, सारखे वारखे जोडीदार.
मा म्हातारा गेला
तर
अ, तुम
मग
भंगारवाला नाही तर तिकडेच काहीतरी गोल्लोचा करत.
हो तुम्हाला जमत का दाबायला?
हा आम्ही दाबितो बी, करीतो बी, काढितो बी, घालितो बी.
हा का?
एटीएम मध्येच कामाला आहे मी.
हा का?
हा त्यांचे ड्युटीला आहे ना.
हा पैसे काढायचे, घालायचे, काढायचे, घालायचे, तेच
तुम्ही येते मग
बरं जा बाबा, पैसे तर घेऊन ये होय.
काम.
हा हा चला, पैसे सेफ मध्ये राहते ना आपले.
चला. हा.
हा हा.
चला भंगारवाले.
पुन्हा आपल्याला दुसरं कपाट आणावं लागेल.
आज आलं तर येऊ, नाही तर मग येऊ उद्या बी द्या.
हा बर, मला तुमच्याकडे पाहावं लागेल मग.
मला टाइम लागेल तिथं लांब जायचंय.
येऊ का?
हा.
देतो तुमच्या बायको करून.
अरे बा पैसे काढून दे होय.
हा पैसेच काढून देतो मी.
हा.
चला.
त्याला एक एक नमुना भेटतो भाऊ. आणि माझ्याकडे पाहत, वस्तूकडे पाहत, ते दिले टाकून मा बायकोकडे पाहते. आईला तुमच्या डोळ्याचे खासड व्हायला पाहिजे. कवाची येते काय माहिती, काय आहे ना अजून. मी जातो झाडाखाली आता मळ्यातून चक्कर. सर्व मित्रांना माझं आव्हान एक, म्हाताऱ्या माणसानं एकदा आपली कमजोरी पत्करली का जवान बायको करू नका. कारण मी पस्तावलो, माझ्याकडं जे जे लोक येत होते ना ते यायचे तर थांबले, पण आता दुसरे यायला लागले, कशा करता माझी बायको पाला. अरे बापरे, काय लक्ष नाही लोकांचं. हां मित्रांनो, जवान बायको करूच नका. आणि करायचंही ठरलं तर थोडी काळी सावळी करा, नखरेबाज गोरी लालीवाली ही करूच नका. तुमच्या पाया पडतो. धन्यवाद.